अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील. Mahamedia twenty फोर मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
सुनेत्रा पवार यांनीच राष्ट्रवादीचे नेतृत्व करावं, प्रफुल्ल पटेल यांचा आग्रह. पवार कुटुंबीय तीन दिवसांचा दुखवटा पाळतात आणि कामाला लागत असल्याचंही केलं स्पष्ट. दिवंगत अजित पवारांचा दशक्रिया विधी होणार नाही, अजितदादांचे बंधू श्रीनिवास पवार यांची माहिती. अस्थि विसर्जनाच्या दिवशी सर्व विधी पार पडल्याची माहिती. अजित पवारांचा विमान अपघात ऑपरेशन लोटसचा भाग असू शकतो, अपघाताची चौकशी करा, संजय राऊतांची मागणी. आरोप नको, पुरावे द्या, नवनाथ वन यांचा पलटवार. चंद्रपूरमधील काँग्रेसच्या दोन्ही गटाची विभागीय आयुक्तांकडे अद्यापही नोंदणी नाही. नोंदणी न झाल्यास भाजपाला फायदा होण्याची शक्यता. पुण्याच्या महापौर पदासाठी भाजपाकडून मंजुषा नागपुरे यांच्या नावाची घोषणा, तर उपमहापौर पदासाठी आरपीआयची परशुराम वाडेकर यांच्या नावाची घोषणा, तर काँग्रेसकडून भरला जाणार उमेदवारी अर्ज. कल्याण डोंबिवलीत शिवसेनेच्या हर्षाली थविल महापौरपदी विराजमान, तर उपमहापौरपदी भाजपचे राहुल दामले स्वीकारणार पदभार. मराठी एकीकरण समितीची मागणी डावलत भाजपाकडून मीरा भाईंदर मध्ये अमराठी महापौर डिंपल मेहता यांची महापौरपदी निवड, एकीकरण समितीचं महापालिकेबाहेर आंदोलन. नाशिक महापालिकेत भाजपा शिवसेनेत सत्ता स्थापनेसाठी राजकीय डावपेच. भाजपाची बैठक सुरू असताना शिवसेनेकडून उपमहापौर पदासाठी अर्ज, तर कोंबड्यांची गरज नाही, गिरीश महाजन यांचा इशारा. रोहित पवारांना सुप्रीम कोर्टाचा झटका, बेकायदेशीर काम करता केस मागे घेता की डिसमिस करू, कोर्टाने सुनावलं. एमसीएच्या सदस्य नोंदणीवर सुप्रीम कोर्टाचा तीव्र आक्षेप. रोहित शेट्टीच्या घरावर गोळीबाराआधी बिश्नोई गँगनं केली होती रेकी, परिसराची टोळीने रेकी केल्याचं तपासात उघड.
Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.